नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे सिटी पोस्ट ऑफिस समोरील मूळचंद मिलमध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. आज आपण येथील डिझायनर साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
आणि हा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे आणि ह्याचं प्राइस आहे 4430चे, पण 2430ला पडतो.
2430.
हां, आणि हे डोला सिल्कमध्ये आहे.
डोला सिल्क आहे ना?
हां
ऑल ओव्हर अशीच आहे का साडी?
हां, हे अशीच. हा पदर आहे.
हां
हां, हे पूर्ण अशीच आहे डोला सिल्क. आणि ब्लाऊज याचं कॉन्ट्रास्ट आहे.
हां, छान आहे.
हां, हे बांधणीमध्ये येते नथनी डिझाईन.
नथची बुटी आहे.
हां, नथनीची डिझाईन आहे. आणि हे पदर आहे.
हां,
हे बांधणी आहे. हे त्याचं प्राइस आहे 3330चे, 1380ला पडते.
1380.
हां,
छान आहे एकदम 1380मध्ये.
आणि ह्याचं पण ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येते.
ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे.
हां, ब्रॉकेट.
छान आहे, कलर पण एकदम फ्रेश आहे.
हां,
ह्याच्यात किती कलर मिळतील मॅम?
ह्याच्यामध्ये 2-3 पॅटर्न आहेत, अजून दाखव.
छान कलर आहे एकदम बांधणीमध्ये.
कोर आली आहे डिझाईन.
हो ना, नथ.
हां, हे चंद्रकोरमध्ये आहे.
हो,
हे नथनीमध्ये येते. आणि ह्याचा हा कलर.
असे कलर आहेत बांधणीमध्ये.
हां हां, वेगवेगळं डिझाईन आहे. आणि हे पण
हां, म्हणजे हे प्रकार आहेत बांधणीचे,
हां, बांधणीचे प्रकार आहेत.
एकदम छान आहे.
त्याच्यामध्ये हे एक पण डिझाईन आहे
याची प्राइस काय आहे मॅम?
याची.
हां,
हे आहे 3400चे, 1400ला पडेल.
1400ला. आणि ही चंद्रकोरमधली
हां, हे पण 1380चीच आहे. हां,
1380लाच आहे ना? छान आहे तर.
ह्याचं हे बांधणीमध्ये हे लेसचं आहे ना, म्हणून याचं थोडं प्राईस जास्त.
हो ना, लेसमध्ये बांधणी आहे.
हां, आणि ह्याचं पण ब्लाऊज असे डिझाईनर पूर्ण भरलेलं आहे ब्लाऊज असं.
डिझायनर ब्लाऊज आहे,
हां
छान आहे बांधणीमध्ये.
हां, डायमंड वर्कचं.
ऑर्गेन्झा आहे ना?
हां, याच्यामध्ये पण वेगवेगळे पॅटर्न आहेत.
स्टोनमध्ये ऑर्गेन्झा आहे ना?
आणि ह्याचं पण ब्लाऊज कॉन्ट्रास्टच येतं, स्टोनमध्ये ऑर्गेन्झा.
हां,
ह्याच्यामध्ये पण 2-3 डिझाईन येतात. आणि ह्याचं ब्लाऊज असं आहे कॉन्ट्रास्ट.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आहे ना?
हां, सिल्कमध्ये येते ब्लाऊज.
हां, ऑल ओव्हर साडी अशीच असणार आहे ना?
हां, आणि 1700ला पडते, 3700चे 1700ला पडते.
1700 रुपये.
हां,
छान आहे एकदम.
मध्ये येते हे पण.
ऑर्गेन्झा आहे ना हे?
हां, हे ऑर्गेन्झा आहे. हे पूर्ण प्लेन आहे, पण याचं फक्त लेस. आणि ह्याचे कलर आणि हे पॅटर्न वेगवेगळे आहेत.
हे ऑर्गेन्झाची प्राईस काय मॅम?
हे 3600चे 1600ला पडते.
1600 रुपये.
हां
ह्याच्यात रनिंगमध्येच ब्लाऊज आहे ना?
हां, ह्याचं नाही, असंच आहे, तेच आहे ब्लाऊज.
रनिंगमध्येच आहे ब्लाऊज.
हां, रनिंगमध्ये.
छान आहे गोल्डनमध्ये,
हां,
छान आहे एकदम.
पूर्ण प्लेन आहे, फक्त लेस बॉर्डर आहे.
हां, एकदम सिम्पल आणि सोबर.
हां, त्याचे हे जे दाखवले ना ऑर्गेन्झा, त्याच्यामध्ये हे पॅटर्न आहे वेगवेगळे. हे ऑर्गेन्झामध्ये येते, हे पण हे टिश्यू ऑर्गेन्झामध्ये येते.
हो का?
हां, आणि ह्याच्यामध्ये वेल्वेटचं ब्लाऊज येते कॉन्ट्रास्ट.
हो का?
असं हे असं वेल्वेट ब्लाऊज येते.
टिश्यू ऑर्गेन्झा आहे ना हे?
हां, हे टिश्यू ऑर्गेन्झा आहे, पण ह्याचं ब्लाऊज वेल्वेट आहे.
हो ना. असा डिझायनर ब्लाऊज आहे वेल्वेटचा.
पण छान आहे पॅटर्न.
ह्याची काय प्राईस आहे?
हे पण 1800ची.
1800 रुपये.
हां, हो, 1880.
1880. छान आहे एकदम.
अजून एक हे पॅटर्न आहे.
हा पण ऑर्गेन्झाच आहे ना?
हां,
एकदम नाजूक अशी बॉर्डर आहे,
हो, हा पदर येणार. आणि हे ब्लाऊज याचं रनिंगच आहे.
विथ गोंडे पण येतं. हा ना, गोंडे पण छान आहेत एकदम.
हां, हो, लायनिंगचं पल्लू येतं.
असे बुट्टी आहे.
हां, आणि डायमंड वर्क आहे याच्यावर.
हो, ह्याची काय प्राईस आहे?
ही 1400.
1400 रुपये. छान आहे.
हे बघा, हे रैना सिल्कमध्ये येते.
हो ना.
हां,
एकदम भरगच्च आहे अशी,
भरगच्च अशी पूर्ण हे पदर आहे आणि हा ब्लाऊज आहे.
एकदम भरलेली साडी.
हा ब्लाऊज.
असा ब्लाऊज आहे.
हा, हे रैना सिल्कमध्ये येते.
रनिंगमध्येच. हां, रनिंगमध्येच आहे डिझायनर ब्लाऊज.
हो. त्याचा प्राइस आहे 6700ची, 3700ला पडते.
3700.
700.
छान आहे एकदम.
ह्याच्यात पण वेगवेगळे व्हरायटी आहेत, पॅटर्न भरपूर आहे त्याच्यात.
हो ना. एकदम भरलेली साडी, तुम्ही पार्टीवेअर.
हे पण रैना सिल्कमध्ये, सिम्पल सोबरमध्ये, हे पण रैना सिल्कमध्ये.
याची काय प्राईस आहे?
ह्याची 3530चे 1530ला पडते.
1530. छान आहे एकदम.
हे जॉर्जेटमध्ये येते, काश्मीरी वर्क, पूर्ण दोरावर येते.
हां ना, काश्मीरी वर्क आहे ना हे.
हां, आणि कपडा जॉर्जेटमध्ये येते. याचा प्राइस आहे 4850चे, 2850ला पडते.
2850. ओपन करून दाखवते. पूर्ण भरलेले.
हे पूर्ण दोरावर आहे काश्मीरी वर्कमध्ये. पदर पूर्ण भरलेला आहे आणि निरीला असा हाफ येतं आणि हा ब्लाऊज आहे. साडी भरलेली असल्यामुळं ब्लाऊज सिम्पल आहे.
हो, डिझायनर असा ब्लाऊज छान आहे एकदम.
हां, डिझाईन. हे पण नेटमध्ये, हे नेटमध्ये येते, ब्रायडल साडी आहे.
हां ना, एकदम ब्रायडल लुक.
हां, ब्रायडलची आहे. ही 20,840चे आणि 10,480ला पडेल.
10,480. ब्रायडल लुकसाठी आहे ना एकदम.
हां, हे ब्रायडलसाठी आहे. पूर्ण असं पूर्ण भरलेली आहे.
हो,
नेटमध्ये आहे, हँडवर्क आहे पूर्ण. आणि ह्याचं ब्लाऊज असं येणार पूर्ण भरलेलं. नाही, सिम्पल आहे ब्लाऊज.
हा ब्लाऊज आहे.
हां, ब्लाऊज साडी पूर्ण अशी भरलेली आहे.
हो, छान आहे.
परत हे ऑर्गेन्झामध्ये ते पण क्रश ऑर्गेन्झा आहे.
हो ना.
आणि हे पूर्ण हँडवर्कचं काम केलेलं आहे याच्यावर.
हो,
ही साडी आहे 8200ची, 4200ला पडेल.
4200.
200. सिम्पल सोबत बॉर्डरचं आहे फक्त.
ब्लाऊज
क्रशमध्ये आहे.
क्रशमध्ये येते.
हो.
सिम्पल सोबर आहे, फक्त बॉर्डर. आणि हे बॉर्डरचं जे काम आहे ते कट बॉर्डर आहे हे.
हो, आणि एकदम हँडवर्क आहे.
हां. हां, पूर्ण हँडवर्क आहे. आणि ह्याचं ब्लाऊज असं
सिम्पल ब्लाऊज आहे ना एकदम.
हो, ब्लाऊज हे कट बॉर्डरचं आहे ब्लाऊज.
असे हां, ब्लाऊजला बॉर्डर आहे.
हे पूर्ण ब्लाऊज आहे. हां, याचं प्राईस आहे 4200.
4200.
हे पण टिश्यूमध्ये येतं, हँडवर्क.
टिशूमध्ये ना?
हां.
हे बे हँडवर्कमध्येच आहे ना?
हां, हे हँडवर्क आहे. याचं प्राईस आहे 10,680चे 5850ला पडेल.
अंदर का हो गया क्लियर?
5000.
850. हे पूर्ण हँडवर्कचं काम केलेलं आहे.
मारता है फिर भी बोल रहा काम नहीं करते.
आणि याचं ब्लाऊज असं भरलेलं आहे ह्याचं.
हां, असा ब्लाऊज आहे.
ह्याचं पण असं बॉर्डर, कट बॉर्डरच आहे आणि टिश्यू ऑर्गेन्झा आहे.
हां, छान आहे एकदम. ह्याच्यात कलर वगैरे मिळतील ना मग?
कलर भेटतील ना ह्याच्यात, कलर पण आहे त्याच्यात.
हो ना, छान आहे.
हां, हे ऑर्गेन्झामध्ये येते. हे पायपिंग ऑर्गेन्झाचे येते.
हो, आणि कटवर्कमध्येच आहे.
हां, हे पण कटवर्क आहे. हे पूर्ण हँडवर्कचं काम आहे.
हो, कलर पण एकदम फ्रेश आहे.
हां, ह्याच्यात कलर पण भेटतील. हे पूर्ण असं आहे. आणि हे ब्लाऊज.
असा ब्लाऊज आहे.
हे ब्लाऊज
छान आहे एकदम.
पण भरलेलं आहे. ह्याचं प्राइस आहे हे 3800ची 1800ला पडेल.
हो, 1800 रुपये.
हां, ह्याच्यात कलर पण भेटतील. हे एक कलर आहे, वेगवेगळे कलर आहे त्याच्यामध्ये.
हो ना,
हा एक कलर.
असे कलर येणार आहेत ना.
हां, आणि ह्याच्यामध्ये अजून थोडं हेवी रेंजचं आहे. हे पूर्ण बॉर्डर असं कट बॉर्डर आहे.
हो,
आणि याचं काम जरा जास्त आहे त्याच्यानं 2250ला पडतं.
2250. छान आहे एकदम.
ह्याच्यात पण कलर भेटतील.
हो ना.
आणि ह्याचं ब्लाऊज असं पूर्ण भरलेलं आहे.
हां,
हे असं भरलेलं आहे ब्लाऊज.
एकदम छान आहे ब्लाऊज.
हां, ह्याची जी बॉर्डर आहे ते पूर्ण असं कट बॉर्डर आहे आणि असं भरलेली आहे पूर्ण अशी.
हो,
हे 2250ला पडते.
छान आहे.
हे विचित्रा सिल्कमध्ये येते.
विचित्र असेल.
हां, साडी पूर्ण प्लेन आहे, फक्त बॉर्डरच आहे.
हां, ह्याची काय प्राईस आहे?
ह्याची प्राईज आहे 2580.
2580.
हां, सिम्पल सोबर, फक्त साईडलाच काम आहे, कट बॉर्डर.
एकदम सिम्पल आणि सोबर. हां, बॉर्डर एकदम छान आहे.
हां, आणि ह्याचं ब्लाऊज असं भरलेलं आहे.
भरलेला ब्लाऊज आहे एकदम.
हां, हे सिल्कमध्ये येते.
विचित्रा सिल्क ना?
हां, विचित्र सिल्क. त्याच्यामध्ये हे पण सिम्पल सोबर, हे पण तोच कापड आहे, लेस पट्टीचं आहे. त्याचं प्राईज आहे 1250 रुपये.
1250 रुपये. हे पण एकदम सिम्पल आणि सोबर आहे.
सोबर. आणि ह्याचं पण ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे. साडी प्लेन आहे आणि ब्लाऊज असं भरलेलं आहे याचं.
साडी एकदम सिम्पल आणि सोबर आहे.
हां, आणि ब्लाऊज पूर्ण असं भरलेलं आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
हां, एकदम छान ब्लाऊज आहे.
हां, हे पण ऑर्गेन्झाच येते, प्लेन आहे साडी पूर्ण आणि कट बॉर्डर.
बॉर्डर एकदम छान आहे.
नाजूक काम आहे.
हो.
याचं प्राईज आहे 4500.
4500.
हां.
छान आहे. लायनिंगमध्ये असे.
हां, लायनिंग आहे वर्क आणि बॉर्डर आहे फक्त आणि ब्लाऊज.
हां, लायनिंगमध्येच ब्लाऊज आहे.
हां, ब्लाऊजला फक्त
हां, छान आहे.
हे वर्कमध्ये येते, गोल्डन वर्क आहे. त्याचं प्राईज आहे 2300.
2300 रुपये.
हां,
छान आहे एकदम.
पण वर्क छान आहे.
झिरो स्टोनचं वर्क आहे एकदम.
हां, झिरो स्टोनचं वर्क आहे
साड़ी कंफर्टेबल पहनते हैं। ये साड़ी जिनको भी देंगे वो कंफर्टेबल पहनेगा मैडम।
आणि हे ब्लाऊज आहे.
असा ब्लाऊज आहे त्याच्यावरती.
हां,
छान आहे ब्लाऊज.
हे ब्रायडल साडी आहे, जॉर्जेटमध्ये पूर्ण भरलेली आहे
हो ना.
वर्कमध्ये, पूर्ण हँडवर्क आहे,
हो,
जॉर्जेट कापड आहे.
पूर्ण भरलेली साडी.
हां, पूर्ण भरलेली आहे.
आणि ह्याचं ब्लाऊज.
असा ब्लाऊज आहे सिम्पल.
सिम्पल.
हां.
साडी भरलेली आहे ना, म्हणून ब्लाऊज सिम्पलच येतं.
हो. हां, प्राईस काय मॅम ह्याची?
सब वही करके देगा.
5000ची आहे.
5000. एकदम छान येतं डिझायनरमध्ये तुम्हाला ब्रायडलसाठी.
हां. हां, ब्रायडलसाठी आहे साडी.
पार्टी, हां, पार्टीवेअर.
पार्टी वेअर आणि कपडा पण छान आहे, जॉर्जेट कापड आहे.
हां, एकदम छान येतं. नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा.